उपाध्यक्ष सभापतीचं वाटप कसं आहे?
हे मी आपल्याला सांगतो, उपाध्यक्षपद हा भाजपला एक जाणार आहे आणि ते पूर्ण पाच वर्षासाठी दिलेलं आहे. अ, संख्याबळ असतानाही तुम्हाला प्रश्न असेल की भाजपला असं का, तर माझं मत असं आहे की एक राज्यातलं नाही तर देशातलं अ, सर्वात मोठा पक्ष हा भाजप आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपले नेते सन्माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपण तिथे महायुती म्हणून चांगल्या रीतीने महाराष्ट्रात काम करतोय. म्हणून माझं मत असं होतं की जर भाजपला घेतलं तर या अ, नगरपालिकेला स्टेबिलिटी मिळेल, म्हणजे स्थिर राहील, पाच वर्ष चांगलं काम करता येईल तिथे. आणि अ, सत्तेचा अ, वाटा हा त्यांना याच्यासाठी देण्यात आला की स्टेबिलिटी आणि काम करताना कुठलीही अडचण न व्हायला पाहिजे, कारण की क्लॅश ऑफ इंटरेस्ट जेव्हा म्हणतो आपण, क्लॅश ऑफ इंटरेस्ट हा एका मतावर किंवा एका विषयावर न झाला पाहिजे. म्हणून सोबत बीजेपी असले तर आपल्याला बळच मिळणार आहे, म्हणून बीजेपीला एक अ, उपाध्यक्षपद आणि एक सभापतीपद असं आपण तिथे ठरवलं.